पालकची भाजी आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे तर आपल्या सगळ्यांना चांगलंच ठाऊक आहे. परंतु तीच तीच पालकची भाजी खाऊन सगळ्यांना कंटाळा येतो आणि लहान मुलंसुद्धा पालकची भाजी खाण्यासाठी नको म्हणतात. म्हणून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीनं खातील अशी पालकची भाजी आज आपण पाहतोय. आज आपण पाहतोय पालक वडी मसाला. पालक वडी मसाला बनवण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला एक फ्रेश ताजी हिरवीगार पालक गड्डी घ्यायची आहे आणि ही गड्डी आपल्याला निवडून साफ करून पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि भाजी निवडताना आपल्याला पालकाच्या पानांचे कोवळे देठ सुद्धा घ्यायचे. भाजीची पानं धुवून झाल्यानंतर ती एका वेळणीत काढून ठेवायची. एका बाजूला कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. त्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ आणि चिमूटभर सोडासुद्धा घालायचा आहे. आता धुवून घेतलेली पालकची पानंसुद्धा या पाण्यामध्ये घालायची आहेत. आता मोठ्या आचेवर या पाण्याला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही पानं एका वेळणीत काढून घ्यायची आहेत. पानं वेळणीत काढल्यानंतर ती गरम असतानाच आपल्याला थंडगार पाण्यात घालायची आहेत. सोडा घातल्यानं आणि अशा प्रकारे पाण्यात घातल्यानं पालकाच्या पानांचा रंग टिकून राहण्यास मदत होते. आता थंडीचे दिवस असल्यानं नॉर्मल पाणीसुद्धा थंड असतं, परंतु उन्हाळ्यामध्ये आपल्याला ही पानं बर्फाच्या पाण्यामध्ये अशा प्रकारे घालावी लागतात. आता ही पानं पाण्यामधून काढायची आहेत आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायची आहेत. त्याबरोबरच यामध्ये 2 तिखट हिरव्या मिरच्या अशा प्रकारे तुकडे करून घालायचे, 4-5 लसणाच्या सोललेल्या पाकळ्या घालायच्यात आणि 1 टीस्पून जिरंसुद्धा घालायचं आहे. मूठभर कोथिंबीर घालायची, कोथिंबीरसुद्धा अशा पद्धतीनं तोडून घालायची आणि ती देठासहित घ्यायची आहे. आता या सर्वांची आपल्याला मिक्सरवर बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आपली पालकची पानं बारीक करून झाली आहेत. रंग पाहताय ना किती मस्त आलाय, अगदी फ्रेश हिरवा. आता ही पेस्ट आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे. पाव भाग पेस्ट आपण बाजूला काढून ठेवायची आणि उरलेल्या पेस्टमध्ये हे पहा 4 टेबलस्पून चणा डाळीचं म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ यामध्ये घालायचं आहे. पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून धने जिरे पावडर घालायची. आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण एकसारखं फेटत राहायचं आहे, त्यामुळे ते थोडंसं हलकं होतं. फेटून झालेलं हे मिश्रण आता आपण झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण जी पावभाग पालकची पेस्ट बाजूला काढून ठेवली होती ना, ती मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालायची आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो, 2-3 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप आणि अर्धा टीस्पून जिरे या मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आपली या सर्वांची बारीक पेस्ट तयार झाली, ती बाजूला ठेवून द्यायची आहे. आता गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे. जिरे तडतडू लागले की त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचे, चवीप्रमाणे मीठ सुद्धा घालायचे, बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घालायचा आहे आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केला, टोमॅटो सुद्धा मऊ पडलाय. आता यामध्ये एक अगदी छोटी मसाला वेलची, एक हिरवी वेलची आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, पाव टीस्पून आपला घरचा मसाला, पाव टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि मिक्स झाल्यानंतर हे पहा, आपल्याला यामध्ये आपण तयार केलेली पालक, टोमॅटो, आलं, लसूण, मिरची यांची पेस्ट घालायची आणि ती सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. आणि मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत, गोळा होईपर्यंत एकसारखी परतत राहायची. हे पहा, आपली पेस्ट गोळा व्हायला सुरुवात झाली आणि तेलसुद्धा सोडायला लागली आहे. आता मिक्सरच्या ज्या भांड्यात आपण पालक पेस्ट तयार केली त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. म्हणजे ते भांडं पाण्यानं विसून घ्यायचं आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवर या मिश्रणाला आता आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. हे पहा, आपल्या मिश्रणाला खळखळून उकळी आली आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि या मिश्रणामध्ये हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला एक वाटी पालथी घालायची आहे. त्या वाटीवर अशा प्रकारे एक प्लेट ठेवायची आहे आणि आपण पालक पेस्टमध्ये हरभरा डाळीचं पीठ मिक्स करून जे मिश्रण झाकून बाजूला ठेवलं होतं ना, ते मिश्रण आता थोडंसं घट्ट झालंय. ते मिश्रण आता या प्लेटमध्ये घालायचं आहे आणि आता या मिश्रणावर म्हणजे कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर ही पालक पेस्ट आता आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायची.
15 मिनिटांनी झाकण काढायचं आणि मिश्रण आपल्या हाताला चिकटतंय का ते चेक करायचं. हे पहा, मिश्रण आपल्या बोटांना, हाताला अजिबात चिकटत नाहीये. याचा अर्थ आपलं मिश्रण पूर्णपणे शिजलेलं आहे. कढईतली वाटी बाहेर काढायची.
आता आपण जी पालक पेस्ट प्लेटमध्ये वाफून घेतली होती ना, ती आपल्याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे.
जोपर्यंत हे मिश्रण फ्रीजमध्ये थंड होतंय तोपर्यंत आपण ही ग्रेव्ही चेक करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला ग्रेव्हीचा थिकनेस किती घट्ट किंवा किती पातळ हवा आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. तिखट मिठाचं प्रमाणसुद्धा आपल्याला जसं हवं आहे तसं करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून आपल्या दुधावरची घरची साय घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायची. यामुळे चव खूप छान येते. हे पण आपल्या मिश्रण आता पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण याच्या चौकोनी आकाराच्या वड्या कट करून घेऊया. मी इथे चौकोनी आकाराच्या वड्या कट करतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायमंडच्या आकाराच्या म्हणजे काजू कतलीच्या आकाराच्या देखील वड्या कट करू शकता. कट करून झाल्यानंतर हे पहा, वड्या आपल्याला अशा पद्धतीनं सोडून घ्यायच्यात. पाहताय ना तुम्ही, आपल्या वड्या कशा पटकन सुटल्या जात आहेत. अजिबात ताटाला खाली चिकटलेल्या नाही आहेत आणि रंग पण पहा किती सुरेख आलाय ते. आता सोडून घेतलेल्या पालक वड्या आपण या ग्रेव्हीमध्ये घालायच्यात, व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. वड्या ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर फक्त 2च मिनटं दरदरून एक वाफ काढायची आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे. मस्तपैकी आपला लबाबदार असा पालक वडी मसाला तयार झाला आहे. आता आपण तो एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया आणि पोळी किंवा पराठा याबरोबर सर्व करूया.
आपण आज या पालकवड्यांपासून रस्सा भाजी तयार केली, परंतु या पालकवड्या तुम्हाला तळायच्या असतील किंवा शॅलो फ्राय करायच्या असतील तर आपल्या आवडीप्रमाणे फोडणी करून स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही या पालकवड्यांचा आस्वाद घेऊ शकता. कित्येकदा घरातील सदस्य तीच तीच पालकची भाजी खाऊन कंटाळतात किंवा लहान मुलंसुद्धा पालकची भाजी खायला नको म्हणतात. आणि पालक आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे तर आपल्या सगळ्यांना चांगलंच माहिती आहे.
मग तुम्ही सुद्धा नेहमीपेक्षा वेगळी अशी पालक वडा मसाला भाजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.